नमस्कार, Arati's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत ब्रेडचे पॅटीस. त्यासाठी मी इथे बटाटा उकडून व त्याची साल काढून घेतलेली आहे. आता हा बटाटा मी मॅश करून घेते. बटाटा मी इथे मॅश करून घेतलेला आहे. आता हा आपण साईडला ठेवणार आहोत. भाजी बनवण्यासाठी मी इथे लसूण व मिरची मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घेणार आहे. भाजी बनवण्यासाठी मी इथे तेल घेत आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे. त्यामध्ये थोडीशी मोहरी, थोडीशी जिरं, हिरव्या मिरचीचा ठेचा, हे मी चांगलं परतून घेत आहे. मॅश केलेला बटाटा आता मी याच्यामध्ये टाकून घेणार आहे. 1 चमचा धनेपूड, बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीप्रमाणे मीठ, हे सर्व मी मिक्स करून घेते. भाजी आपली आता तयार झालेली आहे. भाजी मी थंड होण्यासाठी ताटामध्ये काढून घेणार आहे. आता आपण ब्रेडसाठी लागणारं बॅटर बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे 1 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, थोडासा ओवा, पाव चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, थोडासा खाण्याचा सोडा, चवीप्रमाणे मीठ, थोडंसं पाणी टाकून पीठ मी मळून घेत आहे. पीठ जास्त घट्टही नको आणि सैलही नको, अशा प्रकारे हवंय. पॅटीससाठी लागणारं बॅटर आता तयार आहे. आता आपण पॅटीस बनवायला घेऊयात. तेल आता आपण गरम करण्यासाठी ठेवणार आहोत. ब्रेडला मी इथे भाजी लावून घेत आहे. ब्रेड मी इथे कट करून घेत आहे. तेल आपलं कडक असेल तर पॅटीस आपलं तेलकट होत नाही. पॅटीस आपले बनवून तयार आहेत. गरमागरम पॅटीस आपले बनवून तयार आहेत. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक, शेअर व सबस्क्राईब नक्की करा.